वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील छडवेल कोरडे येथे नूतन मराठा विद्यालयात गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुजनांचा सत्कार सन्मान. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छडवेल कोरडे येथे विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा आगळावेगळा सन्मान करून गुरुपौर्णिमा साजरी केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक रघुनाथ नागरे, शिक्षक प्रतिनिधी हरकलाल पवार, शिक्षकेतर प्रतिनिधी सिद्धार्थ मोहिते भाऊसाहेब, ज्येष्ठ शिक्षक अशोक पाडवी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू आणि भगिनी यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात केली. विद्यालयाचे संगीत शिक्षक राकेश खैरनार यांनी असो तुला देवा माझा सदा नमस्कार ही प्रार्थना गायली. नंतर विद्यालयातील दहावी अ मधील विद्यार्थिनी चॉनी पाटील हिने दिनविशेष सादर केला. विद्यालयातील गुरुजनांचा इयत्ता नववी व दहावी अ इयत्तेतील विद्यार्थिनींनी लेखणी व पुष्प देऊन आदरपूर्वक सन्मान केला. सर्व गुरुजनांचा परिचय तेजल वेंडाईत, रसिका साळुंखे यांनी करून दिला. विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक के के गांगुर्डे यांनी विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त मार्गदर्शन केले. तसेच विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी विद्यार्थ्यांना अध्यक्षीय भाषणातून मार्गदर्शन करताना सांगितले की आजच्या काळात प्रत्यक्ष शिक्षक जरी आपल्याजवळ नसेल तरीही एक गुरु मात्र सदा आपल्यासोबत असतो, तो म्हणजे ग्रंथ. या संदर्भात एक विलक्षण उदाहरण आठवते आणि ते त्यांनी सांगितले की ब्राझीलमध्ये कैद्यांना शिक्षा कमी करण्यासाठी अनेक योजना आहेत. त्यापैकी एक योजना म्हणजे वाचनाद्वारे शिक्षा कमी करण्याची योजना. या योजनेनुसार जो कैदी पुस्तक वाचून त्यावर दहा दिवसांचा आत अभिप्राय लिहितो तर त्याच्या शिक्षेमधून चार दिवस सूट मिळते. अशा पद्धतीने एका वर्षात बारा पुस्तकं वाचली तर एकूण अठ्ठेचाळीस दिवस शिक्षा कमी होऊ शकते. या उपक्रमाचा खरा उद्देश फक्त शिक्षा कमी करणं नाही. या योजनेमुळे कैद्यांमध्ये विचार करण्याची सवय लागते. त्यांच्या आतमध्ये असलेला संवेदनशील माणूस हळूहळू पुन्हा जागा झाला पाहिजे. शब्दांशी, ग्रंथांशी, विचारांशी मैत्री करा. शिकणं कधीही थांबवू नका. आजच्या दिवशी माझ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना, सहकार्यांना हीच विनंती, प्रत्येक गुरुपौर्णिमेला एखादा नवा ग्रंथ आपल्या जीवनात आणा, तेवढंच पुरेसं आहे. एका उत्तम गुरुच्या भेटीसारखं निश्चित अनुभव येईल. धन्यवाद. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खुशी बेडसे यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
प्रतीक, पुतळा असे काही असू शकते. गुरु हा शिक्षक शिष्यासाठी किंवा विद्यार्थ्यासाठी एक आदरणीय व्यक्तिमत्व असते, ज्यामध्ये गुरु जो मॉडेल मुलांना मदत करतो शाब्दिक ज्ञानाइतके.
शिष्य एका मुलीने प्रास्ताविकमध्ये म्हटलं, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु सर्व काही आहे, परंतु आपला पहिला गुरु असते ती आपली आईच असते.
मी तुम्हाला उपदेश केव्हा करू शकेल? जेव्हा मी माझ्यामध्ये सुधारणा करेल, माझ्यामध्ये जे काही वर्तन असेल माझ्यातलं, जे काही माझ्यामध्ये जे काही गुण असले पाहिजे आदर्श शिक्षक म्हणून, ते गुण असणे फार आवश्यक आहे. समजा मी सांगितलं तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नेहमी मी काय करतो, सूचना करत राहतो, आदेश देत असतो की तुम्ही शाळेमध्ये वेळेवर. ब्राझीलमध्ये काय केलं जातं नेमकं? ब्राझीलमधील जी काही तुरुंग व्यवस्था आहे त्या तुरुंग व्यवस्थेच्या संदर्भामध्ये मी या ठिकाणी त्या ठिकाणी कोणती योजना त्या ठिकाणी कार्यान्वित केलेली आहे, तर त्यापैकी एक योजना म्हणजे वाचनाद्वारे शिक्षा कमी करण्याची योजना. बघा, वाचनाद्वारे शिक्षा कमी करण्याची जो काही असेल तो कैदी जर पुस्तक वाचून त्यावर दहा दिवसाच्या आत तो एक चांगला अभिप्राय लिहू शकेल. त्याने जर चांगला रिपोर्ट सादर केला आणि तो रिपोर्ट सादर केल्यानंतर तो रिपोर्ट त्या ठिकाणी अभ्यासू व्यक्तींकडून तो तपासण्यात येतो. तो रिपोर्ट तपासल्यानंतर काय केलं जातं, त्यावर रिमार्क दिला जातो. संबंधित जो काही कैदी असेल त्या कैदीने जो काही रिपोर्ट सादर केलेला असतो आणि तो रिपोर्ट अतिशय चांगला जर असेल तर त्या कैद्याची कमीत कमी किती चार दिवसाची शिक्षा कमी केली जाते. विद्यार्थी मित्रांनो बघा, वाचनाचं महत्त्व किती आहे बघा, ग्रंथाचं महत्त्व काय आहे हे ब्राझील सारख्या देशामध्ये आपण जरूर लक्षात, हा एक उपक्रम आहे. आपण अनेक या विद्यालयामध्ये उपक्रम घेतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.